बायको, आम्हाला पण त्या धनुच्या घरात कोणीतरी कोंडलं होतं.
अरे कोणी लावली माझ्या दाराची कडी? ए उघडे,
हं? कसला आवाज येतोय? बघू बरं.
ए उघडा. अरे काय माणसाला कामाधामाला जायचंय का नाही काय? उघडा ना. अरे कुणी लावली? अरे ए अरे आंघोळी बिंगोळी राहिली माझ्यात. ए मध्ये अगं तुला काय कळतंय का? माणसाने काय काम धाम करावं का नाही? काय खुशाल कडी लावली माझ्या घराची?
ए यार बंड्या, मी कुठे लावली तुझ्या घराची कडी? मी तर उलट उघडायला आले, तुझा आवाज येऊ लागला म्हणून.
तू उघडे आलीच व्हय?
मग मी नाही लावली कडी.
तो नाही लावली कडी? यायला आमच्या बाहुकीच्या बाहुकीला बाराची आमची बाहुकीला आहे ना माझी प्रगती झालेली देखवत नाही. त्यांना वाटतंय बंडेने असं घरीच बसून राहावं. जळती माझ्यावर भावकी माझी जळती आहे माहिती का? हा
अरे तुला कशावर माहित भावकीनीच लावली कडी म्हणून?
मग त्यांना वाटत नाही मी कामाला जावं म्हणून, चार पैसे कमवावं म्हणून.
होय.
मग
ए अरे उघडा ए,
ऐकलं आवाज तिकडून यायला लागला.
आहे का कोणी? कायला कडी लावली तर?
चल उघड बरं.
उघडा. वाटलंच वाटलंच तूच कडी लावून जाणार. आम्हाला कामधंदा असतात बाहेर जावं का नाही आम्ही कपार घरातच बसून राहायचं.
अरे पण कोणी लावली तुझ्या घराची कडी आहे?
जळतो काय आले एवढं? प्रगती प्रगती देखवत नाही का तुला माझी?
आम्ही कोणा जळलोय तुझ्यावर?
हा, मग कडी लावायची काय गरज होती?
अरे पण मी लावलीच नाही कडी.
अरे
मग कोण लावली?
मग हिच्या
तुषार ऐक, त्या बंड्याच्या पण दाराची कडी लावली होती ती मीच उघडली, आणि तुझ्या पण दाराची कडी लावली होती ना ती पण मीच उघडली.
अरे मग येण्या कडी नाही लावली, मग लावली कोण असं?
आयला मग कडी लावली कोणी राव? मग माझ्या घराची लावली, तुझ्या घराची लावली.
आयला.
नाही नाही, ही गोष्ट आहे ना सरपंचाच्या कानावर घालूच आपण.
हा? हा, बरं.
चला ए, लाव, चल चल म्हणा, चल चल, दरवाजा लावून ठेवू.
घे तुझं बी दार.
म्हणजे त्या नाम्याच्या आणि परशाच्या घराची बी कुणीतरी कडी लावली या.
त्या पप्प्याच्या घराची बी लावली होती जणू.
हं
तिथं जाऊ द्या, आपलं नाना नाही का, त्यांच्या घराची कडी लावली होती.
हा.
नाना खुशाल झोपले गार गोर गोरात. अरे असं कुठं असतं काय आता?
दगड टाकायचे ना पत्रावर
ओ थांबा थांबा थांबा, कुठं फिरताय हो बोंबलत तुम्ही गावात?
काय ग बायको? अगं, फिरतोय असंच आपलं,
कुठं गेले होते?
गेलतो गावात जरा. तुम्ही काय कुठं झाले तुम्ही?
अहो काय झालं माहिती का, कोणीतरी बंड्याच्या आणि तुषारच्या घराची कडी लावली, आणि त्या पप्प्याच्या अजून कोणाच्या रे?
काय
ती नाम्याच्या घराची. मग
सगळ्यांच्या घराच्या कड्या लावल्या आता.
वय?
हा
अरे बायको, आम्हाला पण त्या धनुच्या घरात कोणीतरी कोंडलं होतं.
होय
हा, आम्ही असं तिथून चाललो होतो, पाठीमागून दोघ जण कोणतरी पळत पळत आले आणि बळजबरीने आम्हाला त्या धनुच्या घरात कोंडलं.
होय.
हा.
तुम्ही काय करत होते तिच्या घराच्या तिथं?
अगं आम्ही आपलं चाललो होतो तिथून.
होय
हा
अहो वहिनी, बरं झालं ते दोनचा बाप नाही आला, नाही तर आमचा तिथं जागा बुवा गेला असता तरी.
हा, लय आम्हाला टिंबला असतं भाऊ, वाचलो आम्ही.
नाही नाही
वरडतोय वरडतोय, कुणीतरी कडी खोलली आणि मग आम्ही आलो.
होय.
नाही, ही मॅटर लय सिरियस आहे. चला सरपंचाकडे चला.
चल चला चल.
पण सरपंचाकडे कशा जायचं?
अहो मग हे कड्या लावायला लागले कुणीतरी, चोर बीर असले म्हणजे?
अगं बायको, एवढीशा कारणासाठी सरपंचाला कशाला त्रास द्यायचा आहे? हाय ना रे कारणे?
हा बरोबर आहे.
हे?
नाही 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 बंड्या, मला काय वाटतं तू म्हणतो तसं चोरच असतील हे.
मग हा मग
अशीच तर सुरुवात होती चोरांची.
अगं बायको, असं कुठे चोरी होत असती का?
अहो मग आज कड्या लावायला लागले, उद्या चोऱ्या झाल्या म्हणजे किती सामान असते पडलेलं आपल्या घराबाहेर.
हो.
चोर बिर काय नाही, नका लोट घेऊ. सरपंचाला उगा नका डिस्टर्ब करू तुम्ही.
ए म्हणजे त्याचं ना बायको,
चला आपल्या घरी.
नाही नाही नाही
चला.
चला
ए चला,
नाही नाही
चला.
ए चल, ऐक, घे याला
सरपंचाकडे जावं लागतंय, चला.
अरे पण अरे मी काय म्हणतो ऐका ना.
बी.
बायको, अगं ऐक ना.
अहो काय नाही, चला तुम्ही पहिले सांगू त्यांना.
ये बघा, हे सरपंचाचं असं काम आहे राव.
काय झालं आता?
अरे गावात काय घडायलंय काय नाही, सरपंच कडी लावून खुशाल झोपले राव आतमध्ये.
सरपंचाला हे पटत का नाही राव? काय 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 करार आहे सरपंचाला?
हे आपल्याला सरपंच अजिबात आवडलेलं नाही काय.
बरं दे.
सरपंच सरपंच,
ए अरे उघडा ना दरवाजा, बाहेरून कोणी लावलाय रे?
आम्ही कसा उघडायचा मग उघडा मधून तुम्ही मग झोपले खुशाल.
तुम्हीच उघडा.
अरे बाहेरून दार कडी लावली कोणीतरी, उघडा.
बाहेरून कुठून कडी लाव?
अरे बघ की
ए यार, बाहेरून कडी लावली कोणतरी.
इथं बी कडी लावलेली.
उघडा उघडा सरपंच, उघडा सरपंच.
ए काय झालं?
आयला मला काय वाटलं माहिती का, तुम्ही आहे ना आतून कडी लावून झोपले काय की खुशाल.
हा अरे बंडू, बाहेरून कडी लावली होती, तास झाले माझ्या दाराची कडी कोणतरी लावून गेले. मी आहे ना दरवाजा वाजवतोय, अरे उघडा दार उघडा दार. आमच्या बाईसाहेब गेल्यात गावात आणि गौरव गेला शाळेत. मी याला फोन लाव त्याला फोन लाव, एक कोण म्हणतं मी आहे गावाला, मी आहे इकडं. अरे दरवाजा कोणी उघडा ना. कर्णाला फोन लावला का तर कर्णाचा फोन स्विच ऑफ.
होय सरपंच, तुमची पण कडी लावली होती.
अरे
अरे हा माझी पण कडी लावली होती म्हणजे.
अरे इथं काय तुम्ही आले सरपंचाकडे?
आमच्या सगळ्यांच्या कड्या लावल्या होत्या.
बंड्याची, दुसऱ्याची, त्या पप्प्याची, नामापाची, सगळ्यांच्या कड्या लावलेल्या आता.
हा
हा
हो
अरे इथं गावचा सरपंच सुरक्षित नाही आणि तुम्ही त्या सरपंचाकडे आले का दात मागायला? त्यांच्याच घराची कडी कोणीतरी लावून गेले. चला बरं तुम्ही इथून चला.
ओ थांबा तुम्ही, थांबा.
मला काय वाटतं माहिती का, हे काम आहे ना 100% चोराचंच काम आहे.
मला तेच वाटत,
म्हणजे आपल्या गावातल्या अख्ख्या जणांच्या कड्या लावल्या होत्या.
लय जणांच्या कड्या लावल्या आता.
होय.
हो हा
ए मांदा, कुणाच्या घरी चोरी झाली का रे?
चोरी तर नाही झाली बरं का कुणाच्या इथं, पण कड्या मात्र भरपूर जणांच्या लागलेल्या आहेत.
शायद तरी मी म्हणलं माझ्या दाराची कडी कोण लावून गेले कोण लावून गेले, म्हणजे सगळ्यांच्याच दाराच्या कड्या लावल्यात काय?
हा हा
बर एक काम करा, तुम्ही जा घरी, बघतो मी काय करायचं.
बघा बर का,
बघा लवकर
हा हा हा
अवघड दिसतंय का.
बंदोबस्त करा त्या चोराचा, मुसक्या आवळा चोराचा.
हा ठीक आहे, बघतो काय करायचं.
एकदा एकदा सापडली पाहिजे फक्त, हाता घालूनच काढू त्यांना.
हा येऊ का?
नाही बघतो मी, बघतो, जातो मी. हा या.
चल.
चला.
आईला सगळ्यांच्याच दाराच्या कड्या लावल्या म्हणजे याचा अर्थ काय असेल बरं? नाही याचा शोध तर लावलाच पाहिजे.
तू लक्ष ठेव इकडे.
काय
काय नाही, कुठे काय?
काय
काहीच नाही.
काय केलं आता?
काय नाही, काय केलं तेव्हा? काहीच नाही.
कडी लावली ना?
नाही नाही
आम्ही नाही.
बघा,
गोळ्या करण्या, आम्ही आता रंग्यात पकडले तुम्हाला कडी लावताना.
खोटं बोलू नका.
लावली ना?
नाही नाही, आम्ही नाही लावली, ती पहिलीच लावलेली ती.
हा?
बांड्या यांना दोन दोन ठोके टाकरे चांगले.
हा मला सांगा ना.
ए नको, ए, थांब, सांगतो. आम्हीच लावली.
लावली ना?
हा,
का लावली?
ते पिंटू शेटने सांगितलं म्हणून.
काय सांगितलं पिंटू शेटनी?
पिंटू शेट म्हणले की अख्ख्या गावातल्या लोकांच्या काड्या लावा, तुम्हाला 1000 रुपये देतो.
हा अच्छा, पिंटू शेट म्हणले 1000 रुपये देतो, अख्ख्या गावातल्या लोकांच्या काड्या लावा.
हा
पिंटू शेटनी सांगितले म्हणून यांनी गावातल्या लोकांच्या काड्या लावल्या.
हा.
बर,
अरे पण पिंटू शेटची कडी का लावली तुम्ही?
मग ते पिंटू शेटवर संशय यावा नाही म्हणून पिंटू शेटच्या पण घराची कडी लावली.
म्हणजे तुम्हाला पिंटू शेटनी सांगितलं का असं माझ्या घराची कडी लावा म्हणून?
हा हा.
बघा ही यांची शाळा. हा हा थांबा एक मिनिट.
भांड्या उघड रे कडी.
पिंटू शेट,
आईला कोण दरवाजाची कडी लावून गेलं तर काय माहिती.
यो का यांचा अभिनय बघितला का?
बरं झालं उघडली तुम्ही आता.
वा वा वा, चांगली ऍक्टिंग आहे पिंटू शेट.
हा
हा कळला आम्हाला तुमचा खेळ सगळा, सांगितलं गोळा करण्याने आम्हाला.
कळला होय?
हा
आईला सगळा प्लॅनच फिसकटला.
पण पिंटू शेट एवढं हे कारस्थान कायसाठी?
अहो म्हणलं जरा सरपंच लोकांच्या मनातलं बसलेला आहे, म्हणून म्हणलं गावातल्या लोकांच्या घराच्या कड्या लावू आणि सरपंच आपला काहीच काम करत नाही असं लोकांना भासून देऊ, म्हणजे सरपंच लोकांच्या मनातून उतरून जाईल. पण म्हणलं काहीतरी चांगलं होईल माझ्या बाबत, पण सगळं फिसकटलं.
होय
पण तरी पण मी सरपंच होणार, तुम्हाला पुढच्या पंचवार्षिकमध्ये पाडणार आणि सरपंच होणार.
पिंटू शेट, त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पण कामं करा लोकांची चांगली आणि सरपंच व्हा. का बंडू शेट?
हा, असं नका कड्या बिड्या लावायला हो.
हा
हा लोकांच्या
आता काय येता काय जावा ना आता, झालं ना आता.
गावात काय झालं असतं तर तुमच्यावर आलं असतं.
मग सरपंच आहे ना तुमचा लोकनियुक्त.
आता ऐकणार का पिंटू शेटचं?
नाही नाही, अजिबात नाही.
आता कोणाचं ऐकणार?
तुमचंच ऐकणार सरपंच.
पण मला कसं काय कळलं तुम्हीच काड्या लावताय म्हणून?
कस काय करणार?
कसं झालं?
हा हा
हा हा सकाळी मांदा बंड्या तुषार तुम्ही आलते ना माझ्या घरी? हा मग ही गेल्यानंतर मी काय केलं माहिती आहे का?
हा.
आपल्या घरी CCTV कॅमेरे, मी CCTV कॅमेऱ्याचं फुटेज चेक केलं, त्याच्यामध्ये झूम केलं तर हे पंटर असे हळूहळू हळूहळू येत्यात, कडी लावत्यात, इकडं तिकडं बघत्यात, गेलं ना पळून.
हा
तेव्हाच मला कळलं ही गोळ्या करणे ना कड्या लावत्यात, पण यांना रंग्यात पकडायचं होतं. त्याच्यामुळे म्हणतो तुला काय म्हणलं, माया संग राहा.
बरं झालं सरपंच, पण कळलं ना.
हा आता आता कोणाचं ऐकणार इथून पुढं?
हा इथून पुढे करू नका.
तुमचंच ऐकणार सरपंच.
आणि चला मग, पिंटू शेटनी सांगितले.
चला.